संत ज्ञानेश्वर पालखी मार्ग व संत तुकाराम महाराज यांच्यासह 10 पालखी मार्गांवर 4000 तात्पुरती शौचालये उभारण्यात येत आहेत. याबरोबरच 1000 स्नानगृहे देखील उभारण्यात येत असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी दिली. पालखी मार्गावर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी सुविधांची पाहणी करून कामे वेगाने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. भाविकांसाठी विविध सुविधा देण्यात येत आहेत. 10 मानाच्या पालख्यांना 60 ठिकाणी या सुविधा देण्यात येत आहेत. पालखी मार्गावर स्वच्छतेसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात येत असून निर्मल वारी अभियान यशस्वीपणे राबवण्यासाठी वारकरी आणि ग्रामस्थांनी सहभागी व्हावे, असे आवाहन सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केले. जिल्हा परिषदेचे सर्व विभाग यासाठी प्रयत्न करत आहेत. वारकरी बांधवांना पालखी मार्गावर आरोग्य सुविधांबरोबरच स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि स्नानगृहाची सुविधा देण्यात येत आहे. शौचालयासाठी 237 लोक काम करत आहेत. चार पाळ्यांमध्ये हे काम सुरू राहणार आहे. स्वच्छतेसाठी 34 मैलागाळ उपसणारे मशीन असणार आहेत. 34 जेटिंग मशीन असून 1000 स्नानगृहे असणार आहेत. पालखी मार्गावर 82 चेंजिंग रूम असणार आहेत. महिलांना कपडे बदलण्यासाठी चेंजिंग रूमची सुविधा करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.